अक्कलकोट न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार आतिश मोहन बनसोडे यांच्या प्रचारार्थ सोलापूर येथील बाळीवेस जय भवानी शाळा मैदान, कुंभारवेस, सोलापूर येथे प्रसारक चंद्रशेखर मडिखांबे, विक्रांत गायकवाड यांच्या प्रचारार्थ सोलापूर येथे माननीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा सायंकाळी सहा वाजता होणार आहे. यासाठी सोलापूर येथे वंचित बहुजन आघाडी दक्षिण सोलापूर येथून सभेसाठी पंचवीस गाड्या शहरात आले आहे. या सभेला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुरेश देशमुख तालुका अध्यक्ष तसेच सु धर्मराज बिराजदार वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष तसेच माळाप्पा सीताफळे, शिव मजलेकर, अमृतवान देशमुख तसेच बसवंत बिराजदार, बाळू श्रीमंत कांबळे, विकास गायकवाड, शंकर शिंदे, अमित वाघमारे, मारुती कोथरूड, दक्षिण सोलापुरातील सर्व कार्यकर्ते या जाहीर सभेला मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या जाहीर सभेला दक्षिण सोलापूर, मंगळवेढा, सांगली, सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मंगळवेढा, मोहोळ आदी भागातून कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले होते.
हत्तूर तालुका दक्षिण सोलापूर येथील वंचितचा उपाध्यक्ष म्हणून माझ्यावर भर टाकलेली आहे बाळासाहेबांनी. त्या मान्य बाळासाहेब आंबेडकर यांना निवडून आणण्याची आमच्याजवळ कुवत जितके आहे तेवढी आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करू आणि काँग्रेसला आणि भाजपला मूठमाती देऊन आमच्या वंचितच्या जे उमेदवाराला प्रचंड मताने निवडून आणण्याचा निर्धार करत आहे. बाळासाहेब तुम आगे बढो, वंचित बहुजन आघाडीचा. जायचं नाही.
सचिन पुंड गायकवाड, माझं गाव औज मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. येथे एक कार्यकर्ता म्हणून मी इथं प्रचंड बहुमताने गर्दी गर गर्दी भरवण्यासाठी प्रयत्न केलो आणि बाळासाहेबांना साथ देण्यासाठी, एवढ्या लोकांना गर्दी करण्यासाठी माझ्या जिल्हा अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळं काम करत आहोत. आणि आतिश मोहन बन- बनसोडे या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजय करा. जय भीम.
आमच्या तालुक्यातून, दक्षिण सोलापूर तालुक्यातून जवळजवळ आम्ही पंचवीस गाड्या आणलेल्या आहे आणि माननीय ने- नेते प्रकाश आंबेडकर यांनी आवाहन केलेलं आहे की या ठिकाणी राहुल गायकवाड यांची उमेदवार मा मागे घेऊन काँग्रेसने जे खेळी केलेलं आहे त्या का- काँग्रेसच्या खेळीला तोंड देण्यासाठी राहुल आपलं राहुल गायकवाड यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी जे खेळ केलेला आहे त्या खेळाला चॅलेंज करण्यासाठी अ, आपल्या खात्या खात्या आतिश मोहन बनसोडे यांना पुरस्कार करून करून त्यांना प्रचंड निवडून आणण्यासाठी या ठिकाणी आज जाहीर सभा घेतलेली आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे ताकद सोलापूरला फार मोठी आहे. काँग्रेसने या ठिकाणी वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांना फोडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना एक आवाहन केलेलं आहे की या ठिकाणी बाळासाहेबांचा जो वंचितचा कार्यकर्ता आहे त्याला प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी प्रयत्न करावं, याच्यासाठी या ठिकाणी बाळासाहेबांनी सभा घेणे घे- घेतलेले आहे. त्याच्यासाठी आमच्या तालुक्यातून किमान पंधरा वीस हजारचं लीड देऊ दक्षिण सोलापूरतून, असे मी आवाहन करतो.
तर एकीकडे प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब प्रकाश आंबेडकर सोलापूर नावाचं जे त्यांचा जाहीर सभा आहे, या जाहीर सभेला किती लोक येणार आहेत अंदाज?
हा. आता आमच्या तालुक्यातून आम्ही किमान दोन दोन हजार लोक आणलेले आहेत तालुक्यातून. आता माझ्या तालुक्याचं, माझ्या माझ्या मतदारसंघात जवळजवळ त्रेपन्न गाव आहेत. त्रेपन्न गावातून जेवढे जास्तीत जास्त या ठिकाणी लोक उपस्थित राहिलेले आहेत.
सोलापूर शहरामध्ये एकीकडे मात्र राहुल बापू गायकवाड थांबले होते, ते मागे का गाडी घेतले, कुठला दबाव आहे?
हा. या काँग्रेसचे रा- काँग्रेस लोकांना भीती होती वंचित आघाडीची. संपूर्ण महाराष्ट्रात, देशात सर्व बाळासाहेब आंबेडकरांची भीती आहे. काँग्रेस आणि भाजपला आम्ही वंचितच्या कार्यकर्त्यांना, आम्हाला दोघांनाही वंच भाजप आणि सेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे एकाच नाण्याची दोन बाजू आहेत, चित आणि पट. त्याच्यासाठी त्यांना लढण्यासाठी आम्ही वंचितचे कार्य त्यांना पुरेपुरं आवाहन करतो की ये- येणारे या येणाऱ्या सात तारखेला जास्तीत जास्त मतं निवडून निवडून आणण्यासाठी आम्ही जास्त प्रयत्न करणार आहोत.